आता प्रभागमधून फिरतोय, त्यामुळे तिथे नागरिकांची प्रचंड उत्सुकता माझ्याबद्दल आहे. त्याने ते मला खात्री आहे की मला ते शंभर टक्के निवडून देतील.
किशोरजी, आत्ता प्रचाराचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे आणि या प्रचाराच्या दरम्यान तुम्हाला लोकांसमोर जाताना कोणते प्रश्न प्रामुख्याने जाणवत आहेत?
नमस्कार, मी किशोर विठोबा जागुष्टे, प्रभाग क्रमांक सात मार्कंडी तेथे उभा आहे. काँग्रेस पक्षाकडून मला तिकीट मिळालेलं आहे अधिकृत, त्याच्यामुळे मी आता त्याचे उभा आहे या वार्डामध्ये. तर आता मी जवळजवळ पाच ते सहा दिवस दौरा करतोय, तर त्याच्यामध्ये अंतर्गत रस्ते म्हणा किंवा गटार किंवा आता कसं आहे, संपूर्ण पुढे मार्कंडी भागामध्ये फक्त पुढच्या साईडलाच रस्ता आहे, आतमध्ये वीस ते पंचवीस फूट किंवा एक शंभर मीटरपर्यंत रस्ता गेला, त्याच्या अंतर्गत आतमध्ये कोणते रस्तेच नाही आहेत का गटाराची व्यवस्था नाही आहे. हे प्रामुख्याने मोठं काम पहिले करावं लागणार आहे. आणखी बाकी अंतर्गत बाकीची कामं आहेत किरकोळ किरकोळ, ती सगळी माझ्या नजरेसमोर आहेत आणि लोक जे काय सांगतायत त्या त्याप्रमाणे मी त्याच्या अपेक्षेप्रमाणे मी सगळं काम करणार आहे.
तुमच्या सामाजिक आणि राजकीय कामाची जरा माहिती द्या.
आतापर्यंत मी जवळजवळ दहा एक वर्ष तरी पक्ष दुसऱ्या पक्षामध्ये त्यांचं काम केलेलं आहे. माझ्या इथे मी संपूर्ण ज्यावेळेला पुराच्या वेळेला सुद्धा मी सगळ्यांना इथं मदत केलेली आहे. ज्यांना काय पाहिजे होतं त्यांना गाड्याने सामान आणून देणे किंवा त्या ज्यांचा अजिबात आमच्या प्रकार याच्यामध्ये माझ्या एरियामध्ये काही लोक आलेच नव्हते, तर मी त्यांना प्रत्येकांना जाऊन सांगून की बाबा आमच्या एरियामध्ये काहीच मदत अजून पोचलेली नाही, कोणतीही मदत, तर त्या सगळ्यांना सांगून मी त्यांना प्रत्येकाच्या घरी पोच केलेली आहे अगदी त्यावेळेला. शिवाय बाकी मी आता माझ्या सगळ्या मीटिंग चालू असतात, तिथं सगळ्यांच्या काही समस्या ते मी सगळ्या घेत आहे त्यांच्याकडनं.
तुम्हाला नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे?
नागरिकांचा प्रतिसाद अगदी भरपूर आहे, चांगला अगदी. का तर गेले मी जवळजवळ मार्कंडीमध्ये म्हणजे मी शहाऐंशीला इथे राहायला आल्यापासून इथे ज्यावेळी अगदीच घरं कमी होती तिथपासून आम्ही सगळ्यांच्या संपर्कात आहोत.
नगरपालिकेत गेल्यानंतर तुम्ही कोणत्या कामाला प्राधान्य देणार आहात?
आता शहरच्या काही अडचणी आहेत, बऱ्याचशा आहेत की अगदीच म्हणजे रस्ते म्हणा किंवा बाकीच्या काही गोष्टी आहेत किंवा आता भाजी मार्केट आहे, मच्छी मार्केट आहे की जिथं अजिबात नुसतं बंदच आहे, म्हणजे इमारती उभ्या राहिल्या आहेत पण त्यांना काही कोण बघत नाही, तर त्या पहिल्या आहेत. आता इंदिरा गांधी सुरू झाले, त्यांचा काही प्रश्नच नाही, पण बाकीच्या पण आणखी ज्या काही सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधांकडे मी लक्ष देईन.
प्रामुख्याने वॉर्डात तुम्हाला काय करावं असं वाटतं?
आता वार्डामध्ये आता आमच्याकडे बऱ्याचशा गोष्टी नाहीच आहेत, जवळजवळ फक्त जर तसं मार्केटिंग कोणती बाकी गव्हर्नमेंटच्याकडनं असं काही कोणती सुविधा तिथं काही दिसतच नाही आहेत. मार्कंडी भागामध्ये मी फिरल्यानंतर तिथे आतमध्ये संपूर्ण गटार, ओपन गटार, रस्ता काही ठिकाणी तर रस्ताच नाही आहे, छोटीशी वाट आहे, तर तिथले आपण ते संपूर्ण रस्त्याची व्यवस्था त्यांची करून देऊ आपण. आता तसेच जे वयोवृद्ध आहेत त्यांना आता आमच्या साईडला तिकडे कुठं छोटंसं गार्डन म्हणा काहीच नाही आहे, कारण आता पलीकडच्या साईडला आहे, आमच्याकडे कोणतंच नाही आहे. तर त्याच्यासाठी एक मी प्रयत्न करीन. आणि नगरपालिकेमध्ये आता जे काही गोष्टी ज्या राहिलेल्या आहेत त्याच्यावरती आपला जोर असेल का, तर प्रशासनाचा आपल्याला अनुभव आहे का, तर मी आतापर्यंत नगरसेवकांवर फिरलेला आहे की काय परिस्थिती आहे ती, त्याप्रमाणे आपण जे काय असेल ते आपण करू. तिथे प्रशासनाकडनं आपण करण्याची जोरात तयारी करू. आणि मी नागरिकांनी मला जर निवडून दिलं शंभर टक्के तर मी शंभर टक्के त्यांच्यासाठीच प्रयत्न करणार आणि मी त्यांच्यासाठी आहेच, सदैव तयार आहे. कधीही त्यांनी फोन करावा, मी त्यांच्यासाठी तयार आहे. हा, मी आता प्रभागमधून फिरतोय, त्यामुळे तिथे नागरिकांची प्रचंड उत्सुकता माझ्याबद्दल आहे, त्यामुळे ते मला खात्री आहे की मला ते शंभर टक्के निवडून देतील. नमस्कार.